Union बँकेला मराठीचं वावडं, Marathi अर्ज असल्यानं खातेदाराची अडवणूक. मराठीला विरोध करणाऱ्या बँकेला झी 24 तासचा दणका. Marathi अर्जही ग्राह्य, क्लेमची रक्कमही तातडीनं देणार. राज्यात Marathi भाषेचा मुद्दा तापलेला असताना राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये एक संतापजनक घटना घडली आहे. Union बँकेने एका तरुणाच्या अपघाती मृत्यूनंतर त्याच्या
तुम्ही म्हणे वकीलला पकडून त्याला म्हणे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून आणा म्हणे, तेव्हाच तुमचा अर्ज आम्ही स्वीकारू म्हणे. त्यांना आम्ही म्हटलं सुद्धा की महाराष्ट्रामध्ये आहे, Marathi नाही चालणार तर का इंग्लिश भाषा चालणार का? मराठीमध्ये आहे, पोलिसांनी दिलेली कॉपी आहे, तुम्ही कसे स्वीकार करत नाही आहे? तर त्यांनी म्हटलं नाही, इथे बँकेत चालणारच नाही म्हणे, तुम्ही इंग्लिशमध्येच करून आणा.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे हा. म्हणजे जर आम्ही इथं शाळेत शिकतो सगळे, म्हणजे आणि गोरगरीब तर काही खूप मोठे इंजिनियर हे नाही आहे, तर सगळे मराठीतच शिकलेले आहे आणि सगळ्या त्यांना इन्स्ट्रक्शन ट्राय लँग्वेज फॉर्म्युला आता सुरू आहे. मराठीत तर प्रॉब्लेम काय, त्यांना जे नंतर करायचं ते करे, परंतु मराठीत नकार देणे हाच एक मोठा ऑब्जेक्शन आहे.
दरम्यान या कुटुंबाची व्यथा झी 24 तासनं दाखवल्यानंतर मुजोर बँक प्रशासनानं माफी मागितली. तसंच झी 24 तासच्या बातमीनंतर मनसेनं बँकेच्या नागपूरमधल्या शाखेबाहेर आंदोलन केलं. नामफलकाला काळं फासत Marathi भाषेवरून अडवणूक करणाऱ्या बँक प्रशासनाचा निषेध केला. त्यानंतर बँकेच्या मॅनेजरनं माफी मागत Marathi कागदपत्र स्वीकारणार असल्याचं कबूल केलं.
आता महाराष्ट्र शासनाने Marathi सक्तीचा हे आणलेला आहे GR. महाराष्ट्रामध्ये मराठीबद्दल जर या बँका, केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या बँका जर अशा पद्धतीने वागत असतील, माझ्याकडे GR उपलब्ध आहेत. ज्या राज्याची भाषा जी आहे त्या भाषेमध्येच तुम्ही तो व्यवहार केला पाहिजे. त्याच्यानंतरही हे आडमुठेपणा करत असतील तर यांना आम्ही जाब विचारायला आज आलेलो आहे.
FIRची ती ट्रान्सलेटेड कॉपी आम्ही तसा अर्ज पाठवायला तयार होतो, पण तो पाठवल्यानंतर परत त्याच्यामध्ये क्वेरी निघून त्यांना सदर क्लेम मिळास वेळ झाला असता, अजून ती प्रोसिजर डिले झाली असती, त्याच्यासाठी जबाबदार आम्हीच राहिलो असतो. म्हणून आम्ही त्यांना सुचवलं की जर समजा ती ट्रान्सलेटेड कॉपी दिली तर त्यांना विदिन टाइम त्यांचा क्लेम अमाऊंट आम्ही त्यांच्या हातात सुपूर्द केला असता.
आता तुम्ही स्वीकारणार आज त्यांचा अर्ज आणि दिलगिरी व्यक्त करताय?
हो, नाही, आम्ही त्यांचा अर्ज आताही स्वीकारायला तयार आहोत. आम्ही त्यांना फोनही केलेला आहे. ते सध्या त्यांच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे परत बाहेरगावी आहेत. ते आल्यावर त्यांना आम्ही बँकेत बोलवून अर्ज त्यांचा स्वीकार करू.
झालेल्या कृतीबद्दल दिलगिरी बँक व्यक्त करत
हो, आम्ही ठीक आहे. आम्ही आमच्यामुळे जो त्यांना समजा अनधान्याने त्रास झाला असेल त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो.
राज्य सरकारनं सर्व आस्थापनांमधला कारभार मराठीत करण्याचा GR काढून सुद्धा अशा घटना घडणं निंदनीय आहे. अशा मुजोर आणि Marathi द्वेष्टांना वेळीच वठणीवर आणणं गरजेचं आहे. त्यासाठी झी 24 तास आपलं काम सातत्यानं करतच राहणार. मात्र सरकारनं सुद्धा केवळ GR वर समाधान न मानता त्यांची काटेकोर अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. नागपूरहून अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.